येत नाही ते.
बरे भेटले दोन पायपा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही एक नवीन पद्धत आम्ही ट्राय करतोय. तर ती आहे खेकडे पकडण्याचे ट्रॅप आहेत, जे PVC प्लॅस्टिकचे पाईप आहेत ना, तर त्याचे ट्रॅप बनवणार आहोत आणि खेकडे पकडण्यासाठी आम्ही ती वापरणार आहोत. तर साधी आणि सोपी अशी टेक्निक आहे. तर बघूया आपल्याला सुद्धा किती भेटत आहेत. कारण काय होतं की आता सध्या आपल्याकडे कोयनीतना किंवा गडद्यातना खेकडी पकडतात, पण कोयन आणि गडदा वळायला 2 ते 3 दिवस लागतात आणि जर आपल्याला येत नसेल ना तर विकत घ्यावा लागतो आणि त्याच्यातून 300-400 रुपये द्यावे लागतात. तर त्याच्यापेक्षा ही सोपी पद्धत आहे. पहिले आपण तयारी करणार आहोत, जसं की काय काय मटेरियल लागतो ही ट्रॅप बनवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये PVC pipe आहे प्लास्टिकचा 4 इंचाचा, त्याच्यानंतर एक थम्सअपची बॉटल लागणार आहे आणि नंतर तार किंवा स्क्रू आणि खिला असे वस्तू लागणार आहेत. तर सुरुवातीला खेकडी बनवायचे ट्रॅप आहेत ते कसे बनवतात त्याची व्हिडिओ आपण करणार आहोत. त्याच्यानंतर मग नदीवरती जाऊन आपण ते ट्रॅप लावणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, सुरुवातीला ना आपण पाईप आणलेला आहे, PVC pipe जो वेस्टेजवाला आहे ना तो घेऊन आलो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही 2 भाग करणार आहोत. तर सुरुवात करतोय. आता आपण आहे ना पाईप दोन्ही साईडनी कट करायचा, म्हणजे मनोमन कट करायचा आहे. दोन्ही पाईप आहे ना आता कट करून घेतलेत आम्ही. एवढी साईज पाहिजे, म्हणजे खेकडे 7-8 खेकडे तरी याच्यामध्ये राहू शकतात.
पकडतेस काय?
थांबा. दोन्ही पाईप कट करून घेतलेत आणि बरोबर त्याची बॅक साईड आहे ना, हे पॅक करून घेणार आता. व्यवस्थित कटिंग करून घेतलं आहे. तर ही आपल्याला आता एक प्लॅस्टिकची बॉटल भेटलेली आहे 1 लिटरवाली स्प्राईटची, तिला कट करून घेऊया. हिचं जरा डाऊट वाटतोय, पण ठीक आहे, उद्या परवा आम्ही चेंज करू तिला. पण आता सध्या बघूया एकदा ट्राय करून. चल हिला घे कट करायला. तिला कट करून घेतले आपण. आता थोडीशी शिरल ना अजून, थोडी कैचीने वगैरे कट करूया काय? काढ. बसला एकदम परफेक्ट. तर आपण ही मागची साईड घेतली बांधायला, तारीने तिला पॅक करणार आहे. अशा प्रकारे आपला PVC पाईपचा एक ट्रॅप जो खेकड्यांसाठी आपण वापरणार आहोत तो तयार झालेला आहे. तिथनं हां तिथे लागणारच होता. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आहे ना आपला ट्रॅप आहे तो पहिला तयार झालेला आहे. साधा आणि सोपा, एकदम अर्ध्या तासामध्ये आपण हा ट्रॅप तयार केलेला आहे. आता आम्ही चाललोय नदीवरती.
तर मित्रांनो, आता नदीच्या बाजूला आहोत आम्ही. तर आपण तयार केलेले आहेत PVC पाईपचे ट्रॅप आहेत खेकड्यांसाठी. हा आपला फर्स्ट टाइमच प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर एक बरणी पण आहेत, दोन बरणे आहेत, एक वरती लावले पण आणि ही एक नवीन आहे. तर असे पाच आहेत आपल्याकडे ट्रॅप. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना कोंबडीच्या ज्या आतड्या असतात ना वेस्टेज, त्या आपण टाकणार आहोत. तर आता बघूया कशा प्रकारे आपल्याला हे ट्रॅप लावता येतात ते. तर सकाळी पहाटे येऊन 7, 7:30ला येऊन आपल्याला हे ट्रॅप काढावे लागतील. ह्याची एकदम. हे बघा, आता हे ओमकार घेऊन चाललाय. त्या त्या साईडला मधल्या याला लाव. इकडे पण पाणी शांत आहे, पण इकडे कसं चिंबोऱ्या असतात, भातालीन वरती वगैरे येऊ शकतात. उलटा लावतोय, उलटा लावतोय. हां, ॲक्शन करत राहा फक्त तू. बस बस बस. ती मी एक जागा बघतो आता इथे. हे बघा, इथे ना चिंबोरीची बिल आहेत. 100% इथं आपल्याला चिंबोरी भेटायचे चान्स आहेत. उलटा लागला. थोडा अजून खाली घेतो. ओमकार, दगड आहे ना? हा, येताना दगड आण जरा ठेवायला याच्यावरती.
आण वरती. हम्म? आपण आता पहिला ट्रॅप काढलाय, त्यात खेकडे आहेत, बघूया आता किती आहेत ते. कोणा बघ जा.
किती आहे? भरले आहेत.
बसलेत त्या चार एक असतील.
तीन तीन दिसत आहेत. काढू? हो, हे घेत नाही ते.
चार भेटल्या. ती मोठी आहे का?
पाणी होतं. काय करते? किती आहेत? चार का पाच आहेत ना?
बऱ्याच होत्या, पाच सहा असते तुम्ही.
आता ये ये. ये म्हैस.
हा, येते येते येते. केवढे आहे बघ.
किती? चार भेटले ना? चारच आहेत ना? पाच आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच. खाली गवताच्या ह्याच्यात. या साईडला आहेत. ते एकेकाला चांगल्या पाण्यामध्ये, स्वच्छ अशा पाण्यामध्ये तर खातील एकमेकीला.
या.
बरे भेटले दोन पायपर.
किती? सात भेटले ना?
सात भेटले, सात भेटले, सात, सात, आठ. छोट्याशी साईज बघ बघ. मोठी आहे.
आवाज बसले वरती.
अंडा बसले.
तीन भेटले.
एक नंबर भेटला याच्यात.